मला सांगतानाच सांगितले का दोन मिनिटात संपवा. मला एक तर कमी वेळेत बोलता येत नाही, गाडू हळूहळू हळूहळू गरम होते, पण चला आता संपवायचा प्रयत्न करू. या ठिकाणी दादांच्या संदर्भात दादाचं काम, पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचं काम जर आपण बघितलं असेल तर ही तुमची आपली सगळ्यांची उपस्थितीच त्या ठिकाणी साक्ष देते का दा-, दादा ज्या पद्धतीनं आपल्याला घवघवीत यश विधानसभेला मिळवून दिलं, पण सगळ्यांची कृपा आपल्या कामावर आहे, आपल्या एक रोखठोकपणावर त्या ठिकाणी सगळेजण अगदी भाळून जातात आणि त्याचंच हे उदाहरण त्या ठिकाणी आहे. त्याबरोबर मी तर आज बघितलं, रुपालीताईंनी सांगितलं का आज वटपौर्णिमा. बऱ्याच महिलांना वाटत असेल का आजची वटपौर्णिमा, पण परमेश्वर सुद्धा आपल्यावर खुश आहे. दोन दिवस वटपौर्णिमा आहे. अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी काहीतरी वटपौर्णिमा सुरू होते आणि उद्या दीड वाजेपर्यंत वटपौर्णिमा आहे. म्हणजे सगळ्या बाजूनी आपल्याला भरभरून देण्यासाठी सगळ्यांची तयारी त्या ठिकाणी आहे. फक्त माझी विनंती राहील युवकांना आणि युवतींना सगळ्यांनाच आपल्याला का जे काही आतापर्यंत आपण घवघवीत यश मिळवून दिलंय, दादाचं काम आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. विशेषतः मी मराठवाडा आणि विदर्भासाठी सांगेन का ज्या वेळेला जायकवाडीचा प्रश्न येतो, जळगावचा प्रश्न येतो, माझी विनंती आहे आपल्या मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या सगळ्या बंधूंना, सगळ्या युवकांना, एकदा या आमच्या मतदारसंघात नाशिकमध्ये आणि बघा, आदरणीय भुजबळ साहेब असतील, तटकरे साहेब जलसंपदा मंत्री होते, त्यावेळेच्या ज्या काही योजना त्याच्यावर विरोधकांनी खूप अरबी समुद्राचं पाणी हे बंगालच्या उपसागराला आणायला निघालेत म्हणे, हे काय नाथाच्याही पुढे गेले का काय? कारण नाथच फक्त नाथाच्या घरची उलटी खूण अशा पद्धतीने सांगत होते. दोनच मिनिटात संपवतो. पण आपण बघितलं असेल मांजरपाड्यासहित बावीस योजना, आता एक दरा नारपार ह्या योजनेंना जेव्हा जेव्हा दादा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी म्हणजे उपमुख्यमंत्री किंवा वित्त उपमुख्यमंत्री किंवा वित्तमंत्री असतील त्या त्या वेळेला खूप चांगल्या पद्धतीचा निधी देऊन पाच सहा वर्षापासून ते पाणी आपल्या इकडे वळालंय. एकदा माझं आमंत्रण आहे, आपल्याला सगळ्यांनी यावं. मला फोन नाही पण घरून फोन आल्यासारखा वाटतो, तर घरून सांगतात बऱ्याच महिलांना यायचं होतं, पण बहिणीसारख्या ननंदा, भावासारखे दीर, दादांना एका उच्च पदावर पाहण्यासाठी आम्ही सगळे आतुर अशा पद्धतीचा घरून फोन आलाय, कारण त्यांना इथे येता आलं नाही. कारण जसं आकाशात तारा, अंगठीत हिरा आणि कामाचा आमचा दादाच खरा. फार न बोलता मला वाटतंय सगळ्यांना बोलायचं आहे, मी जास्त वेळ आपला घेणार नाही, पण दादा एक विश्वास देतो या सगळ्या ह्याच्यावरून. जिल्हा परिषद, पंचायत समिती, सहकाराच्या ज्या काही निवडणुका येतील त्या ठिकाणी आपण बेधडक आमच्यावर सगळं सोडा, आपण जास्त तकतक करू नका. कारण आता मी पाहिलंय प्रवेश घेणाऱ्यांची संख्या खूप वाढलेली आहे. मी मध्यंतरी खासदार सुनेत्राताईंकडे गेलो होतो. ताई, माझं पहिलं आमंत्रण, माझ्या इथले जेवढे का आता मला जे काही भूमिपूजन करायची आहे त्यांना दादाऐवजी आपण यावं अशी माझी विनंती. धन्यवाद.